डोंबिवलीच्या मावस भावांसाठी काश्मीरची सहल अखेरची ठरली. पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्यात तिघांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. डोंबिवलीतून आपण थेट जाऊया, आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. गिरीश, तिन्ही मावस भावांची काश्मीरची सहल अखेरची ठरलेली आहे, त्यांचं पार्थिव तिथं आणण्यात आलेलं आहे, अधिक काय माहिती? गिरीश, माझा आवाज पोचतोय?
मावस भावांचा यामध्ये दुर्दैवाने मृत्यू झालेला आहे.
हम्म
त्यांचं पार्थिव आता या ठिकाणी त्यांच्या राहत्या निवासस्थानी आणण्यात आलेलं आहे. यात पाहिलं तर तिघही लेले असतील हे तीनही मावस परीक्षेमुळे हे तिघही आहेत ते एक सुट्टीसाठी बाहेर काश्मीरमध्ये गेलेले होते. मात्र त्यांच्यावर काळाचा घाला झाला. या ठिकाणी दहशतवाद्यांच्या या हल्ल्यात त्यांचा दुर्दैवाने मृत्यू झालेला आहे. तीनही जे मावस भाऊ आहेत ते त्यांच्या घरातील कर्ते पुरुष होते आणि त्यांचा या ठिकाणी दुर्दैवाने मृत्यू झालेला आहे.
हम्म
त्यांचं पार्थिव या ठिकाणी आणण्यात आलेलं आहे. काही वेळातच या ठिकाणी अंत्यदर्शनासाठी बागशाळा मैदानात डोंबिवलीच्या ठेवलं जाणार आहे. पार्थिव या ठिकाणी आणलं जाणार आहे.
हम्म
एक मोठी घटना ही या ठिकाणी घडलेली आहे. नेते आहेत ते देखील या ठिकाणी अंत्यदर्शनासाठी पोहोचलेले आहेत. थोड्या वेळात मुख्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील या ठिकाणी येणार आहेत अंत्यदर्शनासाठी. त्यामुळे एक कडक अशी व्यवस्था आहे. सध्याची जी स्थिती आहे ती अत्यंत हाताबाहेरची आहे. ज्या पद्धतीचं ज्यांचा बाहेर फिरायला गेल्यानं अशा पद्धतीने त्यांचा मृत्यू होणं हे एक धक्कादायक सर्व कुटुंबावर एक मोठा घाला आहे आणि त्यामुळे एक भावनिक पाणवलेले आहेत. एक काश्मीरला फिरायला जाणाऱ्यांना अशा पद्धतीने रिटर्न येतील हे कोणालाही कल्पना नव्हती आणि त्यामुळे अशा पद्धतीचा हा आघात सर्वांच्या मनाला करून गेलेला आहे. सर्वांचेच डोळे हे पाणावलेले आहेत. एक अशा पद्धतीचा निरोप त्यांना द्यावा लागेल अशी डोंबिवलीकरांनी, इथल्या स्थानिकांनी देखील कधी कल्पना केलेली नव्हती आणि अशा स्थितीत त्यांचा दुर्दैवाने मृत्यू झालेला आहे.
हम्म
तीनही मावस भाऊ आहेत, हे एकच एकत्र यांनी हा बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅन केलेला होता. सुट्टीच्या दिवसात कुठेतरी आनंद घालवण्यासाठी त्यांनी हा प्लॅन होता. मात्र अशा पद्धतीने त्यांच्यावर मृत्यू झालेला आहे आणि त्यानंतर आता हे आज त्यांचं पार्थिव आहे ते पार्थिव या ठिकाणी त्यांच्या डोंबिवली येथील निवासस्थानी आणण्यात आलेलं आहे. या ठिकाणी सर्वांनाच अश्रू अनावर झालेले आहेत. खरंच अशा पद्धतीने घरातील कर्ते पुरुष आहेत ते गेल्याने एक मोठा झाला या संपूर्ण कुटुंबावर आलेला आहे. या बागशाळा मैदानात त्यांच्यावर अंत्यदर्शनासाठी त्यांच्या पार्थिव आहे ते ठेवले जाणार आहे. बागशाळा हे तेच मैदान आहे ज्या ठिकाणी तिघही मावस भाऊ लहानपणापासून एकत्रित खेळले, एकत्रित मोठे झाले. या मैदानावर क्रिकेट सर्व काही त्यांनी या मैदानावर त्यांनी त्यांचा वेळ घालवला. त्याच मैदानावर त्यांना अंत्यदर्शनासाठी या ठिकाणी ठेवलं जाणार आहे. या ठिकाणी सध्या त्यांचं पार्थिव हे त्यांच्या निवासस्थानी जोशी यांचं पार्थिव या ठिकाणी त्यांच्या निवासस्थानी आणण्यात आले आणि त्यांना साश्रू नयनाने त्यांना निरोप दिलेले आहेत. एकंदरीत सध्याचं हे वातावरण अत्यंत भावनिक आहे.
हम्म निश्चितच गिरीश, तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
परिस्थिती.
अतुल मोने, संजय लेले आणि हेमंत जोशी या कुटुंबावर आता दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे देखील यावेळी उपस्थित आहेत.